करा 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 करा.
चपला बाहेर सोडा सगळे. चपला खाली सोडा.
आपलं इथं वर आहो तुम्ही.
बस मागून मागून ये. पाठीमागून पाठीमागून बस इकडे खाली
खाली नाही, वर या.
वर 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 मागं. तुम्ही पुढे केजरीवाल.
रेडी.
विरुद्ध पाठीमागे आहेत का?
जरा मागं पूर्ण
आता इथं पाहिजे पाहिजे पाहिजे.
मागं
भाषण भाषण फक्त
दिसत नव्हती.
पायरीवर लावा सगळ्या मिळून. समोर सगळे लावा.
थोडं पाठीमागं सगळेजण. मागं या, मागं या, बरोबर ओके.
सगळेच बसते, सगळेच येत आहे पूर्ण.
हो.
सगळे जाऊ दे सगळे जाऊ द्या.
लोक वर जाऊ द्या, मग काढू बरोबर.
महाराजाचा फोटो येते पाठीमागे.
फोटो चांगला येतो.
दादा दादा दादा, अरे इकडं.
नाहीच.
वर वर जावा, वर जरा वर.
नाही, थांबा की अजून भरपूर आहेत, लय जण यायचे. लाईन नाही, त्यामुळे वेळ लागला. भरपूर.
पाठीमागं जावं लागतं, नाही येत निघत नाही. पाठीमागं जावं लागतं. हा, निघत नाही. समोर जाऊ दे की.
दोन मिनिट म्हणलं.
समोर समोर जाऊ दे.
सगळे मागे सारखं आहे असे.
दोन मिनिट साईड द्या मधून.
राजभाऊ.
वर चढता येत नाही, खाली.
मंडळी जावा जरा.
दोन मिनिटं उभं राहू त्यांना, लय वेळ आणि लय लोक आहेत बाबा, हे इकडे उभं राहायचे, त्यांना मागं जायचंय.
फोटो काढायचे नाही.
उभा तर राहू द्या की दोन मिनिटं.
येतोय, बसतोय फोटो.
उभा राहू द्या म्हणतो मी, उभा राहू द्या त्यांना, उभा राहू द्या.
लाईव्ह चालू आहे त्याच्यामुळे गर्दी.
हा हा.
फोटोच काढा येत नाही ना.
येते सगळं फोटो बरोबर व्हायरल होतं.
इकडे या की निषेध व्यक्त करणारे पत्रकार इकडे राहू द्या, इकडे या बाजूला.
हे समोर जागा पलीकडे सगळे अजून
फोटो काढता येत नाही, तिथले जवळ फोटो निघत नाही.
असेल निघालो आम्ही आता.
काय ऐकलं नाही. हे माणसं हे आले जाते लाईव्ह निघाले, पुन्हा निघत नाही ना, अर्धा निघत
मागच आहेत की.
अहो, आता फोटो घेत नाही बाई, हे आडवे द्यावा फोटो काढायचं म्हणजे
या पाठीमागं सगळे
सगळे पाठे माझ्या सारखे सारखा पाच
हे समोरचे पाठीमाग काढा की.
असे सारखं की असं माग सारखा तुम्ही
मधले तिथं काढा नाही तर.
करतोय.
तिथं उभं राहिले, असं माग सारखा पलीकडे,
हो, थांबा जरा, पाच मिनिट शांत बरा.
पाठीमागं जा किती पुढे तुम्हाला.
हो शर्मा, शर्मा इकडे बघा.
असं माग सारखा की फोटो येणार कसं तुमचा?
ए शर्मा.
असं माग सारखं गाडी जर असं असं उभं राहू द्या, माग सारखा.
हो थांबा, काळे थांबा, मी वाटतो थांबा, हात घालणार मध्ये. दिसतंय दिसतंय. ओके.
मनोगत.
महाराष्ट्रामध्ये आदर्श सरपंच म्हणून ज्यांचा बोलबाला होता असे स्वर्गीय संतोष देशमुख यांची निर्घृण पद्धतीनं हत्या करण्यात आली.
बोला बोला, कंटिन्यू कंटिन्यू.
आणि त्या हत्येचा निषेध म्हणून तमाम बार्शीकरांच्या वतीनं आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून आम्ही मूक मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या प्रती आदरांजली आणि त्याचबरोबर या खुन्यामध्ये अद्यापही फरारी असलेले जे गुन्हेगार आहेत त्यांना त्वरित शासन व्हावं, शासनाने त्वरित या अतिशय काळीमा फासणाऱ्या घटनेची जबाबदारी स्वीकारून या गुन्ह्यामध्ये जे गुन्हेगार आहेत त्यांना शोधून योग्य ते न्याय द्यावा, या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी तमाम बार्शीकरांच्या वतीनं आम्ही या कॅन्डल मार्चच्या माध्यमातून सरकार दरबारी आम्ही आम्ही आमची मागणी मांडत आहोत. या गुन्ह्यामधील मुख्य सूत्रधार अद्यापही फरार आहेत, त्यांना अद्यापही अटक झालेली नाहीये, त्यांना आरोपी देखील केलं नाहीये. या माध्यमातून तमाम बार्शीमधील सर्व या भूमिपुत्राबद्दल आदरांजली व्यक्त करत असताना उपस्थित सर्व नागरिकांच्या वतीनं आम्ही शासनाचं या गोष्टीकडे लक्ष वेधू इच्छितोय. या गुन्हेगारांना त्वरित शासन होऊन सरकारनं त्यांच्यावर त्वरित कार्यवाही करावी आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी हत्या झालेली आहे त्यासाठी न्याय मिळावा अशी आमची तमाम बार्शीकरांच्या वतीनं मागणी आहे. त्यासाठी आम्ही कॅन्डल मार्चच्या माध्यमातून या ठिकाणी निषेध आणि व्यक्त करत आहोत. खूप दोन मिनिटाचं श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी सुरुवात करतोय. एक,
सर, एक मिनिट सर.
ओम शांती. या ठिकाणी कॅन्डल मार्चचं हे जे आयोजन या ठिकाणी सम संपन्न होत आहे. सोमवारी सकाळी अकरा वाजता विविध संघटनांच्या वतीनं तहसील कार्यालय या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आपापल्या ज्या काय भावना असतील आपल्या निवेदनाच्या माध्यमातून तहसील कार्यालयाच्या समोर आपण उपस्थित राहून द्यायचे. सोमवारी अकरा वाजता.